मिरजेच्या बहुचर्चित अमृत पाणी योजनेला अखेर स्थायी समितीच्या आजच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली. शासनाकडून आलेल्या सव्वा आठ टक्के वाढीव दराच्या निविदा स्थायीनं मान्य केल्या असून या दरवाढीच्या ठरावाला चौघा सदस्यांनी कडाडून विरोध दर्शवला आहे. गेल्या अनेक महिन्यापासून मिरजेच्या बहुचर्चित अमृत योजनेचा घोळ सुरू होता. याबाबत महासभा आणि स्थायी या वादात गेले तीन महिने अमृत योजनेची प्रक्रिया लांबली होती. यामुळे शासनाला या हस्तक्षेप करून स्वतः निविदा मंजूर कराव्या लागल्या होत्या. यामध्ये या निविदा सव्वा आठ टक्के दराने मंजुरीचा ठराव शासनाने स्थायीकडे सादर केला होता. आज या ठरावावर शिक्कामोर्तब झाले. मात्र या ठरावाला शिवराज बोळात, निर्मला जगदाळे, प्रदीप पाटील आणि सुनीता पाटील यांनी कडाडून विरोध दर्शवला. या चौघा सदस्यांचा विरोध नोंदवून स्थायी स्थायीने मिरजेची बहुचर्चित अमृत पाणी योजनेची वाढीव दराची निविदा अखेर मंजूर केली. यामुळे आता मिरजेच्या नागरिकांचा पाण्याचा प्रश्न मार्गी लागणार आहे, अशी माहिती स्थायी समिती सभापती संगीता हारगे यांनी दिली आहे.
पॉईंट सोळा टक्के अभावने दर मान्यतेसाठी स्थायी समितीकडे निर्णयास्तव पाठवला होता आणि मिरजच्या जनतेसाठी ही योजना होणे अत्यंत गरजेचं आणि महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर महापालिकेची आर्थिक परिस्थिती पाहता अभाव ची जी रक्कम आहे ती महापालिकेवर कोणत्याही प्र कोणत्याही परिस्थितीत बोजा पडू नये यासाठी आम्ही आज स्थायी समितीमध्ये शासनाला अभावची रकमेचा बोजाही शासनानं घ्यावी अशी विनंती करून ठराव करत आहोत.
चालेल प्रकारे
त्याचबरोबर जी एस टी संदर्भात जी शंका होती त्या संदर्भात ठेकेदारांनी जी एस टीचा जो काही खर्च आहे तो ठेकेदारांनी त्यांच्या बिलातून वजा करण्याचा निर्णय दिलेला आहे आणि ह्या अटीवरती आम्ही हा ठराव मंजूर करून शासनास पाठवत आहोत.
अमृत योजनेचा आता कुठलाही खंड म्हणजे ठराव हा मंजूरच का?
हा अमृत योजनेच्या संदर्भात आता कोणतीही अडचण नाही आणि मिरजेच्या जनतेचा पाणीचा प्रश्न हा लवकरच
कुठली अडचण नाही, निकाली.
निकाली निघेल.
Audio Jungle. Audio Jungle.